नमस्कार. अ, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा घडला होता. यामध्ये दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदरच्या आरोपीने या अ, रिक्षामधील अ, इतर सहप्रवाशांना चाकूचा धाक दाखवून लुटले होते. त्यांचे जवळपास एकवीस हजार रुपये अ, त्यांनी ओढून नेले होते. त्या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी कर्मचारी तपास करत होते. अ, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने त्यांनी सदर जो अनोळखी आरोपी होता त्या त्याची ओळख पटवली आणि त्याला अ, आज रोजी गुन्ह्यात अटक केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले हत्यार, त्यानंतर अ, त्यांनी जबरीने नेलेले एकवीस हजार रुपयाची रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास जे आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत. यामध्ये अ, या इसमावरती आणखी काही गुन्हे आहेत का याचीही तपासणी करत आहे.